आपण बघत आहात आपल्या हक्काचं YS news.
आणि स्टेटमेंट पण द्यायला लागेल.
मित्रांनो, आपण जाफराबाद तालुक्यातील टेंभुर्णी या ठिकाणी आहोत. या ठिकाणी आपण बघू शकता की कशा पद्धतीनं तुम्हाला वाटेल आपण काश्मीरमध्ये आहोत किंवा परदेशामध्ये आहोत, अशा पद्धतीची परिस्थिती या ठिकाणी आहे. या ज्या गारा आपण बघू शकता त्या गारांचा खत कशा पद्धतीने पडलेला आहे, माझ्या सर्व शेतकरी राजाचं कशा पद्धतीचं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे हे आपण या ठिकाणी गारा कशा पद्धतीच्या गारा आहेत हे बघू शकता. हे अशा पद्धतीची गार, अशा पद्धतीच्या गारा या ठिकाणी पडलेल्या आहे. माझ्या शेतकऱ्याचं कधी न भरून येणारं अतोनात असं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. माझी शासनाला तात्काळ विनंती आहे की ताबडतोब आज रात्रीतून जाफराबाद तालुक्यामध्ये ज्या पद्धतीने गारपीट झालेली आहे, ज्या पद्धतीने अवकाळी पाऊस झालेला आहे, प्रचंड वाऱ्यासहित जे सुकलं सुकलं पीक माझ्या शेतकऱ्याचं होतं त्याचं नुकसान झालेलं आहे.
याच्यात फोटो घे एकदा.
ताबडतोब कुठल्याही पद्धतीचे पंचनाम्याचे आदेश न देता माझ्या शेतकऱ्यासाठी ताबडतोब आपण या ठिकाणी एकरी 50,000ची मदत घोषित करावी अशी विनंती मी आपल्याला या माध्यमातून या ठिकाणी करत आहे.
हेलो.
आपण बघू शकता की कशा पद्धतीच्या गारा या ठिकाणी पडलेल्या आहेत.
क्या हुआ?
हे गारा आपण बघू शकता की कशा पद्धतीच्या आहेत.
हाँ,
हे आम्ही टेंभुर्णीच्या देशमुख पेट्रोल पंपावर थांबलेलो आहे. जर पेट्रोल पंपावरची अशी परिस्थिती असेल तर शेतातली परिस्थिती याहीपेक्षा विदारक आहे, अत्यंत विदारक परिस्थिती या ठिकाणी आहे.
आ रहा रहा 5 मिनट.
म्हणून मायबाप सरकारला जर पक्षफोडाचे कामं थांबले असेल, राजकारणाचे कामं थांबले असेल तर शेतकऱ्याकडे जर लक्ष द्यायला वेळ असेल तर माझी विनंती आहे आपल्या माध्यमातून की शेतकऱ्याकडे लक्ष द्या आणि तात्काळ जाफराबाद तालुक्यामध्ये आपण मदत घोषित करा. आपण जाफराबाद तालुका अगोदर दुष्काळग्रस्त घोषित केला नव्हता, शेतकऱ्याची थट्टा या सरकारने लावलेली आहे. म्हणून या भागाचे खासदार केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे आणि या भागाचे आमदार संतोष पाटील दानवे यांना माझी विनंती आहे की तात्काळ आपली सत्ता त्या ठिकाणी आहे तर तात्काळ मदत घोषित करा. नुसतं शेतकऱ्याला भेटी देऊन तोंडाला पाणी पुसायचे कामं करू नका.
आपल्या हक्काचं YS news channel जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा आणि हो, बेलचं बटन देखील दाबण्यास विसरू नका.
सर्वप्रथम आजच्या सत्रात आपण बघणार आहोत बघूया बुलढाणा लोकसभा.